नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राजश्री, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजची लेटेस्ट बातमी. कापूस बाजार भावात होणार मोठी वाढ. या महिन्यात कापूस बाजार भाव जाणार 10,000 पार. यंदा कापसाला कमी भाव मिळाल्याने महाराष्ट्रातील शेतकरी अडचणीत आहे. महाराष्ट्रात सुमारे 45 लाख हेक्टर क्षेत्र कापूस लागवडीखाली आहे. परंतु खुल्या बाजारात कापसाचे दर केवळ 6,800 ते 7,000 रुपये प्रति क्विंटल आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत हा दर खूपच कमी आहे, जेव्हा भाव 10,000 रुपये प्रति क्विंटल होते. राज्यातील काही भागात कमी पावसामुळे उत्पादन कमी. निवडणुकीपूर्वी खाद्यतेलाच्या किमतीवर सरकारचे नियंत्रण. आंतरराष्ट्रीय कापूस भावात घसरण. सिंथेटिक फायबरचा अधिक वापर होत असल्याने वस्त्रोद्योगातील मागणी कमी झाली आहे. कापूस खरेदी केंद्र सुरू होण्यास विलंब. राज्य सरकारने प्रति क्विंटल 7,020 रुपये किमान आधारभूत किंमत घोषित केली आहे, पण बाजारातील दर MSPच्या खाली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना कमी दराने खुल्या बाजारात विक्री करावी लागत आहे. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की नजीकच्या काळात किमती कमी राहतील. आंतरराष्ट्रीय किमती सातत्याने घसरत आहेत, त्यामुळे मोठी वसुली अपेक्षित नाही. खाद्यतेलावरील सरकारच्या नियंत्रणाचा थेट परिणाम कापसाच्या दरावर होत आहे. यंदा महाराष्ट्रातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाला निराशाजनक दर मिळण्याची शक्यता आहे. येत्या काही दिवसात किमती MSP श्रेणीच्या खाली राहण्याची अपेक्षा आहे. शेतकऱ्यांना रास्त भाव मिळतो की नाही हे पाहणे महत्त्वाचे आहे. यावर्षी काही प्रदेशांमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस आणि दुष्काळी परिस्थिती दिसली. शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी राज्य सरकारने दुष्काळ निवारणाच्या उपाययोजना जाहीर केल्या आहेत. मात्र सरकारने त्यांच्या पांढऱ्या सोन्याला चांगला दर द्यावा अशी मागणी शेतकरी करत आहे. कमी भावामुळे अनेक शेतकरी कर्जबाजारी झाले आहेत. दुष्काळी परिस्थिती आणि वाढती महागाई सोबतच कापूस संकटाने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची अवस्था बिकट झाली आहे. दिलासा देण्यासाठी सरकारने तातडीने पावले उचलण्याची गरज आहे.
आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.